श्री गणेशाय नमः. चैत्र शुद्ध पौर्णिमा म्हणजेच hanumaan jayanti ही दिनांक बारा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी आलेली आहे. या दिवशी पौर्णिमेचा प्रारंभ हा ब्रह्ममुहूर्तावरती म्हणजे पहाटे तीन वाजून बावीस मिनिटांपासून सुरू होत आहे. या दिवशी सर्वप्रथम ब्रह्ममुहूर्तावरती सकाळी लवकरात लवकर म्हणजे सूर्योदयापूर्वी किमान दोन तास अगोदर उठावे. शुचिर्भूत होऊन स्नान करून सर्व पूजा साहित्य यांची जुळवाजुळव करून मारुतीच्या मंदिरात जावे. मंदिरात गेल्यानंतर मारुतीसमोर आपण लिहिलेले हे अकरा विड्याचे पानं मांडावे. त्यावरती प्रत्येक विड्यावरती एक एक खारी, खोबरं, बदाम, हळकुंड व अक्षता ठेवावी. एक एक रुपयाची नाणे त्यावरती ठेवावी. तदनंतर बाजूला छोटीशी तांदळाची रास करून त्याच्यावरती गणपतीची एक लाल सुपारी म्हणून प्रतिष्ठित करावी. तदनंतर आचमन व प्राणायाम करून आपण पूजेला सुरुवात करावी. सर्वप्रथम गणपतीची षोडशोपचारपणे पूजा करावी. तदनंतर श्री हनुमंतरायाची ही सुद्धा आपल्याला षोडशोपचार पूजा करायची आहे. षोडशोपचार पूजामध्ये आवाहन, आसन, अर्घ्य, पाद्य पूजन, पंचामृत स्नान करून मग आपल्याला अभिषेक करायचा आहे. अभिषेकासाठी खालील हे दोन स्तोत्र मी जे म्हणत आहे त्याचा शक्यतो आपण वापर करावा. सर्वप्रथम मारूती स्तोत्र. श्री गणेशाय नमः. भीमरूपी महारुद्रा, वज्रहनुमान मारुती, वनारी अंजनी सूता, ramdut प्रभंजना, महाबळी प्राणदाता, सकळा उठवी बळे, सौख्यकारी दुःखहारी, दूत वैष्णव गायका, दीनानाथा हरी रूपा, सुंदरा जगदंतरा, पाताल देवता हंता, भव्य सिंदूर लेपना, लोकनाथा जगन्नाथा, प्राणनाथा पुरातना, पुण्यवंत पुण्यशीला, पावना परितोषका, ध्वजांगी उचली बाहो, आवेशे लोटला पुढे, काळाग्नी काळरुद्राग्नी, गे देखता कापती भय, ब्रह्मांडे मायली नेनू, आवळे दंत पंगते, नेत्राग्निंजलिल्या ज्वाळा, भ्रुकुटी ताटिल्या बळे, पुच्छते मुरडले माथा, किरीटी कुंडले भरे, सुवर्ण कटिका सोटे, घंटा किंगिन नागरा, ठकारे पर्वता ऐसा, नेटका सडपातळू, चपळांग पाहता मोठे, महाविद्युल्यते परी, कोटीच्या कोटी उड्डाणे, झेपावे उत्तरेकडे, मंदाद्री सारिखा द्रोण, क्रोधे उत्पाटिला बळे, आणिला मागुती नेला, आला गेला मनोगती, मनासी टाकले मागे, गतीसी तुलना नसे. अनुपासून ब्रह्मांडा एवढा होत जातसे, ते अशी तुलना कोठे, मेरू मंदार धा कुठे. ब्रह्मांडा भोते वेडे, वज्रपुच्छन करू शके, तयासी तुलना कैची, ब्रह्मांडे पाहता नसे. आरक्त देखिले डोळा, ग्रासले सूर्यमंडळा, वाढता वाढता वाढे, भेदिले शून्य मंडळा. धनधान्य पशुवृद्धी, पत्र पात्र समग्रही, पावतीर्प विद्याधी, स्तोत्र पाठे करुणियान. भूतपेत समंदाधी, रोगव्याधी समस्तये, नासती तुटती चिंता, आनंदे भीम दर्शने. हे जरा पंधरा श्लोके लाभली शोभली बरी, दृढदेहो संदेहो, संख्या चंद्रकळा गुणे. रामदास अग्रगण्य, कपिकुळासी मंडनो, रामरूपी अंतरात्मा, दर्शने दोष नासती. श्रीरामदासकृतं संकटनिरसनं श्री मारूती स्तोत्रम. श्री मारूती चरणार्पणमस्तु. शुभं भवतु. हरि ओम. ओम विचित्रवीर हनुमते स्तोत्र प्रारंभः. ओम नमो भगवते विचित्रवीर हनुमतय प्रलय कालानल प्रभाज्वलजनाय प्रताप वज्रदेहाय अंजनी गर्भ संभूताय प्रकट विक्रम वीर दैत्य दानव रक्ष यक्ष राक्षस ग्रहबंधनाय भूतग्रह बंधनाय प्रेतग्रह बंधनाय पिशाच ग्रहबंधनाय शाकिनी ग्राकिनी ग्रहबंधनाय काकिनी कामिनी ग्रहबंधनाय ब्रह्मग्रहबंधनाय ब्रह्म राक्षस ग्रहबंधनाय चोरग्रहबंधनाय व्याघ्रमुखबंधन सर्वमुखबंधन राजमुखबंधन सभामुखबंधन शत्रुमुखबंधन सर्वबंधन सर्वमुखबंधन लंका प्रसाद भंजन अमुक मे वशमानाय क्लिक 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 स्त्रीनाकर्षाय क्लिक स्त्रीनाकर्षाय शत्रुन्मर्दय शत्रुन्मर्दय मारे मारे चोरणाय चोरणाय खे खे श्री रामचंद्र नमस्कार सिद्ध करू खे खे श्री रामचंद्र नमस्कार सिद्ध करू खे खे श्री रामचंद्र नमस्कार सिद्ध करू. ओम राम ह्रीं ह्रूं रै रम रा फट स्वाहा. विचित्र वीर नमते मम सर्वशत्रुभस्मं करू हननं पट स्वाहा एकादशं जपित्वा सर्वशत्रुवशमानते नन्यथा इति. या दोन स्तोत्रांनी मारुतीचा अभिषेक पूर्ण करून तदनंतर मारुतीला वस्त्र अर्पण करावे. वस्त्रानंतर यज्ञोपवीत अर्पण करावे. हरिद्रा कुंकुम अर्पण करावे. विलेपनार्थी चंदन अर्पण करावे. चंदनानंतर मारुतीला शेंदूर अर्पण करावं. त्याच्यानंतर पुष्प, अक्षदा, धूप, दीप, नैवेद्य व तदनंतर मारुतीची आरती करून व त्याचप्रमाणे संपूर्ण ब्रह्मचर्याची मारुती समोर शपथ घेऊन तदनंतर आपण आपल्या घरी निघून यावं व शक्यतो या दिवशी असा प्रयत्न करावा की पुढच्या वर्षापर्यंत किमान एक वर्ष तरी मी व्यायामाचा माझा नित्यनेम ठेवेल.
कारण जो व्यायाम करतो, ज्याप्रमाणे आपल्याकडे एक फार मोठी सुंदर प्रथा प्रचलित आहे, जिथं जिथं रामायणाचा अध्याय चालतो तिथे तिथं हनुमंत उपस्थित असतात. कारण आपल्याला माहिती आहे हनुमंत ही देवता सप्त चिरंजीवांपैकी एक आहे. त्यामुळे आपण जेव्हा जेव्हा व्यायाम करतो तेव्हा तेव्हा मनात ही भावना ठेवायची की आपल्यासमोर साक्षात हनुमंतरायाची मूर्ती प्रकट झालेली आहे. व अशी भावना जर मनामध्ये ठेवून, अंतःकरणामध्ये ठेवून जर आपण व्यायाम केला, जर व्यायाम करायला वेळ नसेल तर किमान नित्य बारा सूर्यनमस्कार तरी आपण नित्य घालावे व त्याचप्रमाणे अत्यंत वैदिक पद्धतीला शोभेल, सनातन धर्माला शोभेल अशा प्रकारचं युवकांनी आपलं आचरण करून जास्तीत जास्त आपल्या मनावरती मनोजय मिळवावा. कारण म्हणतात ना, मनोजवं मारुततुल्यवेगं जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. बोला पवनसुत हनुमान की जय, bajrangbali की जय, जय जय रघुवीर समर्थ.